छगन भुजबळांना विरोधात असताना ज्या भाजपनं विलन केलं त्याच भाजपनं हिरो केलं. ईडीला भुजबळांविरोधातील कागदपत्र सापडेनात, वॉशिंग पावडरने कमाल केली. जातीवादी भांडणं लावणं, मराठा विरुद्ध ओबीसी उभा केला, याचीच बक्षिसी भुजबळांना मिळाली. पार जीवावर आलं तरी भुजबळ मागे हटले नाही. विषय ईडीचा होता तरीच वाटलं भुजबळांचे इतके समाजप्रेम कसे उतू जात आहे, नेमकं घडलंय का? जसं शहाण्या माणसानं कोर्ट आणि पोलीस स्टेशनची पायरी चढू नये असं म्हटलं जातं, तसं शहाण्या राजकारण्यानं दुसऱ्या पक्षात असलं तरी चालेल, पण भाजप नेत्यांशी नेहमी चांगले संबंध ठेवावे, नाहीतर ईडीची पीडा लागलीच म्हणून समजा. चांगले चांगले सध्या ईडीच्या नावाने घाबरतात. अनेक वर्षांची जुनी प्रकरणं बाहेर काढून ईडीच्या चौकशीचा ससेमिरा लागल्याची अनेक उदाहरणं आपण पाहिली. परंतु छगन भुजबळांवर मात्र ईडीचे अधिकारी चांगलेच मेहरबान झाल्याचं दिसतं. याला कारण देखील तसंच. छगन भुजबळ यांचा जामीन आणि देशाबाहेर जाण्याचा उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध ईडीनं एक याचिका दाखल केली होती. परंतु आता अवघ्या 6 वर्षातच आपण भुजबळांविरुद्ध कोणती याचिका दाखल केली होती हेच ईडीला विस्मृतीस गेलंय. त्यामुळे ईडीकडून भुजबळांविरुद्धची ही याचिका मागे घेण्यात आली. अजितदादांसोबत महायुतीत गेल्याचं भुजबळांना हे रिटर्न गिफ्ट मिळालंय की नेमकं जरांगे पाटलांच्या विरोधात भुजबळांनी घेतलेला स्टँड आणि मराठा विरुद्ध ओबीसी ही लावलेली भांडणं याचं बक्षीस भुजबळांना मिळालंय, हाच खरा प्रश्न आहे. शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांना साथ घालत महायुतीत गेल्याची डील आता फळास येते. शिंदे गटाच्या तुलनेत अजित पवार गटात महायुतीचे लाभार्थी अनेक, त्यापैकीच एक म्हणजे छगन भुजबळ. 2016 साली भुजबळांना महाराष्ट्र सदन प्रकरणी अटक करण्यात आल्यानंतर आता भुजबळांचं राजकारण संपलं असा कयास लावला जात होता. परंतु नंतरच्या काळात भुजबळ महाविकास आघाडी आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये दोन्ही वेळा कॅबिनेट मंत्री झाले. शिवाय आता त्यांच्या गळ्याभोवती असलेल्या ईडीचा फासही सैल होत चालला. नुकतीच ईडीने छगन भुजबळ यांच्या विरोधातील आपली एक याचिका उच्च न्यायालयातून मागे घेत असल्याचं जाहीर केलं. ही याचिका मागे का घेतोय याचं ईडीनं दिलेलं कारण हे त्याहूनही अधिक गमतीदार आहे. याचिका काय होती ते आठवत नसल्याचं कारण पुढे करून ईडीनं छगन भुजबळ यांच्या विरुद्धची आपली एक याचिका मागे घेतली. राजकारणात जसं दिसतं तसं नसतं असं वारंवार म्हटलं जातं. एकेकाळी छगन भुजबळांच्या मागे हात धुवून लागलेली ईडी आज त्याच भुजबळांच्या विरुद्ध दाखल केलेली याचिका मागे घेण्यासाठी आटापिटा करते. महायुतीत म्हणजेच भाजपच्या शरणी जाण्याचा लगेच एवढा मोठा लाभ मिळेल याची अपेक्षाही खुद्द भुजबळांनी केली नसेल. महाराष्ट्र सदन घोटाळ्यातील आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबातील काही सदस्यांना 2016मध्ये अटक झाली. तब्बल 2 वर्षांनी उच्च न्यायालयाने भुजबळांना जामीन मंजूर केला. तसेच त्यांना व्हिसा नूतनीकरण करण्याची व देशाबाहेर जाण्याची परवानगी दिली होती. कोर्टाच्या या निर्णयाला ईडीने 2018मध्ये मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिलं.
त्यांची नुकतीच सुनावणी देखील घेण्यात आली आहे. परंतु या याचिकेला आता नाट्यमय वळण आलंय. भुजबळ यांच्या विरुद्ध दाखल केलेली याचिका आठवत नाही, तसेच तिचे प्रतही सापडत नसल्याचा अजब युक्तिवाद ईडीकडून करण्यात आला. विरोधकांच्या अनेक वर्षांची अंडी पिल्ली उकरून काढण्यात ईडी माहीर आहे. अशात अवघ्या 6 वर्षांपूर्वीचे प्रकरण ईडीला आठवत नसल्यानं ईडीची छगन भुजबळांवरील मेहरबानी सहज उमटून येते. बरं, अजित पवार गटात ईडीचे लाभार्थी एकटे छगन भुजबळ आहेत असं नाही. सुनील तटकरे, हसन मुश्रीफ, नवाब मलिक, खुद्द अजितदादा सुद्धा याचेच लाभार्थी आहेत. नवाब मलिक हे अजित पवार गटात जाण्याची केवळ औपचारिक घोषणाच बाकी आहे. ज्या पद्धतीने नागपूर हिवाळी अधिवेशनात ते सत्ताधारी आमदारांच्या आसनावर जाऊन बसले, त्याचवेळी नवाब मलिक कोणाकडून आहेत हे सिद्ध झालं. परंतु भाजपच्या दबावामुळे त्यांना अधिकृतपणे अजितदादा गटात येता येत नसल्याची पंचायत होत आहे. राष्ट्रवादीच्या किमान डझनभर नेत्यांच्या मागे भाजपने ईडीच्या चौकशीचा ससेमिरा लावला. याला स्वतः अजित पवार देखील अपवाद राहिले नव्हते. त्यामुळे अजित पवारांना आपल्या समर्थकांना घेऊन भाजपच्या मागे गोंडा घोळण्याशिवाय आता पर्याय नाहीये. त्याचमुळे ज्यांच्या ज्यांच्या मागे ईडीची पीडा आहे असे सर्व नेते आपल्याला क्लीन करण्यासाठी अजितदादांच्या नेतृत्वात महायुतीत म्हणजेच भाजपच्या आश्रयाला गेलेत. त्यातीलच एक नाव होतं छगन भुजबळ. आता ईडीने ही याचिका मागे घेतली असल्यानं भुजबळांसाठी शुभ संकेत मानले जातात. आता यापुढे भुजबळांवर सर्व चौकशीचा ससेमिरा हळूहळू कमी करून त्यांना भाजपच्या वॉशिंग मशीनमधून धुवून स्वच्छ केलं जाईल असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आणि या ट्विस्ट असा सुद्धा होता, ज्यावेळी मराठा समाज कोट्यावधीने एकवटला होता त्यावेळी एकट्या छगन भुजबळांनी एवढ्या मोठ्या मराठा समाजाचा रोष पत्करावला. त्याचवेळी जरा डाऊट होता की भुजबळांचं कधी एवढं समाजाप्रती प्रेम उतू जायला लागलंय. कदाचित त्याचं उत्तर सुद्धा याच ईडीच्या निर्णयातून भेटतंय की भुजबळांनी मराठा समाजाचा विरोध पत्करून किंवा जातीवादीमध्ये भांडणं लावून भुजबळांनी स्वतःला क्लीन करण्यासाठी सर्वात मोठी रिस्क घेतली होती आणि त्याचीच ही बक्षिसी म्हणून त्यांना मिळाली आहे का असा प्रश्न निर्माण झाला. याबाबत जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.